नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाल्यानंतर सुद्धा काही प्रश्न बाकी आहेत आणि ते प्रश्न जसे विरोधकांनी उपस्थित केले तसेच कायदेशीरदृष्ट्या ह्या प्रश्नांची उकल होणं आवश्यक असल्यामुळं ह्या प्रश्नानंतर म्हणजे ह्या प्रश्नाच्या उत्तरानंतर, संभावित उत्तरानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा साधारणपणे काय असेल ते समजून घेणं गरजेचं आहे. एकतर परळी ह्या विधानसभा मतदारसंघाअंतर्गत श्री धनंजय मुंडे यांची पकड अत्यंत चांगली असल्यामुळं या क्षणाला तरी त्यांच्या पुढच्या राजकीय कारकिर्दीवरती फार मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित होतील अशी आजची तरी स्थिती नाही आहे. कारण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला आता जवळपास 4.75 वर्षाचा कालावधी आहे. त्या कालावधीमध्ये धनंजय मुंडे हे स्वतःची जी काही विश्वासार्हता असेल ती कशी वाढवतात त्याच्यावर बरंच अवलंबून आहे. परंतु पंकजा मुंडे यांनी मात्र अत्यंत सूचक असं वक्तव्य केलं, ते पुढे अनेक अर्थांनी महत्त्वाचं ठरणार आहे. पंकजा मुंडे असं म्हणाल्या की श्री धनंजय मुंडे यांनी जर आधीच राजीनामा दिला असता तर ते योग्य ठरलं असतं, त्यांचा शपथविधीच नसता झाला तर तेही योग्य ठरलं असतं. म्हणजे एकूणच देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना मंत्रिमंडळातच घ्यायला नको होतं आणि त्यामुळंच वेगवेगळे प्रश्न उभा राहिले असं त्या म्हणाल्या. याचा अर्थ असा आहे की दोघा बहीण भावातला जो सौहार्द आहे तो तरी किमान ह्या निमित्ताने बरोबर नाही आहे असं दिसतं आहे. स्वतः अजित पवार काय म्हणाले ते फार महत्त्वाचं आहे. त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना एवढंच सांगितलं, दोनच वाक्य, की नैतिकतेच्या मुद्द्यावरून आपण राजीनामा दिलेला आहे. सुनील तटकरे यांनी दोन पानाचं एक पत्र प्रसार माध्यमांसाठी जाहीर केलं आणि त्याच्यामध्ये पण ते असं म्हणतायत की नैतिकतेच्या मुद्द्यावरून हा राजीनामा दिला आणि मुख्यत्वे जे फोटो बाहेर आले त्या फोटोनंतर हा राजीनामा दिला गेलेला आहे. मुख्यमंत्री यांनी फक्त दोनच वाक्य म्हणाले की श्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे आणि मी तो स्वीकारला आणि तो राज्यपालाकडे पाठवला. ऑब्व्हियसली तो राजीनामा झालाच. स्वतः धनंजय मुंडे यांनी तीन कारणं दिली. एक म्हणजे ते फोटो बघून ते अस्वस्थ झाले, दुसरं म्हणजे त्यांना नैतिकतेच्या मुद्द्यावर म्हणजे फोटो बघितल्यामुळेच तो नैतिकतेचा मुद्दा पुढं आला असं त्यांचं मत आहे आणि त्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा असं वाटलं, आणि तिसरं म्हणजे त्यांची तब्येत बरोबर नाही आहे आणि त्या तीन गोष्टीमुळे त्यांनी तो राजीनामा दिलेला आहे. आता विरोधकांनी वेगळे मुद्दे मांडलेलेच आहेत, पण ह्या सगळ्या मुद्द्यातनं एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतोय, ते म्हणजे नैतिकतेचा. आता ती नैतिकता कशी असेल, तर विरोधकांच्या ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की आता तो नैतिकतेचा मुद्दा गैरलागू आहे. कारण धनंजय मुंडे यांनी जर तो आधीच राजीनामा दिला असता आणि आधीच राजीनामा देत असताना जर अशी भूमिका घेतली असती की माझ्या राजीनाम्यामुळं ह्या तपासाच्या संदर्भामध्ये माझा कोणताही दबाव नाही आहे, हे मी परळीतल्या, बीडच्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेला दाखवून देऊ इच्छितो. कारण आम्ही हे अनेक वेळेला सूचित केलं होतं की धनंजय मुंडे यांनी जर असं केलं तर त्यांना राजकीयदृष्ट्या अत्यंत योग्य राहील, त्यांच्या पक्षासाठी योग्य राहील, सरकारसाठी योग्य राहील. खूप मोठी नाचक्की, खूप सारी टीका झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा राजीनामा घेतला आणि 230 एवढं बहुमत असून सुद्धा हाही मुद्दा महत्त्वाचा आहे की सरकारला केवळ आकडेवारीवरती महाराष्ट्रामध्ये कारभार करता येणार नाही, तो त्यांना जनतेचा सदसद विवेक भाव कुणीकडे आहे ते लक्षात घेऊनच तो कारभार करावा लागेल, हे या निमित्ताने सूचित झालेलं आहे. त्यामुळे त्याही दृष्टीने हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच पुढच्या प्रश्नाच्या अनुषंगाने पहिला प्रश्न जो उपस्थित होतो तो हा आहे की इथून पुढे तरी सरकारचा कारभार सुरळीत असेल का? विरोधकांची संख्या अत्यंत कमी आहे, विरोधकांचं एकमेकातलं जे एकसंघपणा आहे तोही विस्कळीत आहे. म्हणजे महाविकास आघाडी माझ्या मते संपल्याच जमा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटामध्ये पण वेगवेगळे सूर आहेत, त्यामुळं तोही गट आणखी विस्कळीत होऊ शकतो. पण म्हणून अगदी विरोधकांची संख्या 5 आणि 10 जरी राहिली तरी महाराष्ट्र सरकारचा कारभार अगदीच सुरळीत चालू राहील हे काही होणार नाही, हे ह्या निमित्ताने दिसले. त्यामुळं प्रश्न जो पुढचा निर्माण होतोय तो सरकारचा कारभार सुरळीत चालू राहील का, तर अजिबात नाही असं दिसतं आहे. विशेषतः सोशल मीडियातनं ज्या पद्धतीचा भाव सातत्यानं व्यक्त होतो आहे ते बघता सरकारला अधिक संवेदनशीलपणे काम करावं लागणार आहे. एक दुसरं असं आहे की ह्या निमित्ताने वेगवेगळे जे कायदेशीर प्रश्न निर्माण झाले त्याचं काय होणार आहे. एक तर पहिला प्रश्न असा उपस्थित झाला आहे की ह्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींचं पुढं काय होईल, तर माझ्या मते रेअरेस्ट ऑफ रेअर हा गुन्हा आहे हे सरकारच्या वतीनं निश्चितपणे मांडलं जाईल. फास्ट ट्रॅक प्रकरण हे चालेल. फास्ट ट्रॅक प्रकरणाची तातडीनं सुनावणी होऊन लवकरात लवकर गुन्हेगारांना शिक्षा व्हावी असा प्रयत्न केला जाईल आणि ती शिक्षा साधारणपणे ज्या पद्धतीनं ते बोल्ड अक्षरामध्ये एन्जॉय करत होते आणि ज्या पद्धतीचे फोटो व्हिडिओ माध्यमापर्यंत पोचले त्याचा अर्थ असा आहे की ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर आहे हे आता कोर्टामध्ये मांडलं जाईल आणि त्यानिमित्ताने आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशा पद्धतीचा भाव सरकारच्या वतीनं व्यक्त केला जाईल. हा एक कायदेशीर मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे ते म्हणजे ह्या प्रकरणामध्ये श्री धनंजय मुंडे हे सह आरोपी होऊ शकतात का? आपली कोणाची काही इच्छा असली, कोणाची काही, तरी ह्या क्षणाला धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये कोणताही पुरावा नाही आहे. राजकीय संस्कृती हा भाग जरूर आहे की परळीमध्ये जी राजकीय संस्कृती तयार झाली होती त्याला एक नेता म्हणून धनंजय मुंडे हे जबाबदार आहेत का, तर तशा पद्धतीचा भाव अनेकांनी व्यक्त केलेला आहे. परंतु ती राजकीय संस्कृती ही निर्माण झाली, स्थिरावली आणि बळावली म्हणून केवळ खुनासारख्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे हे काही आरोपी होत नाहीत. त्यामुळं जरी सुरेश धस हे सूचित करत असले की न्यायालयामध्ये जी चार्जशीट आलेली आहे त्या चार्जशीटमध्ये एक वाक्य पोलिसांनी ठेवलंय आणि ते आहे की पुरवपत्र ही कायमस्वरूपी अशी टांगती तलवार राहणार आहे. कुणावरती, तर ज्यांचा पुढे संभावित, कारण अजून तो कृष्णा आंधळे सापडलेला नाही आहे. कृष्णा आंधळे सापडल्यानंतर जर आणखी काही नवे तपशील आले तर त्या नव्या तपशिलामध्ये, कारण तेवढा एकच दुवा शिल्लक आहे कृष्णा आंधळेचा, की त्याला अटक केल्यानंतर किंवा तो जो घुलेचा मोबाईल आहे त्याला एनकेन प्रकारे जर रिकव्हर करता आलं तर त्याच्यातनं काही नवे तपशील आले तर या प्रकरणामध्ये आणखी एक पुरवणी आरोपपत्र येऊ शकतं. ॲज ऑफ नाव, कारण मी जे CIDचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याशी मी बोललो हे लाईव्ह करण्याच्या आधी आणि त्यांना विचारलं की दूर दूरपर्यंत तरी धनंजय मुंडे यांचा ह्या प्रकरणाशी थेट संबंध आहे का, त्यांनी ब्लेटंटली मला सांगितलं आहे की नाही, म्हणजे फोन कॉल्स आणि त्या तत्सम मुद्द्यावर. पण पुढे भविष्यामध्ये काय होईल तर ते जेव्हा होईल तेव्हा ह्या प्रश्नाची पुन्हा उकल होईल. पण ॲज ऑफ नाव धनंजय मुंडे यांचं नाव ह्या प्रकरणामध्ये नाही. आता मुद्दा आहे तो तिसरा, तो महाराष्ट्राच्या सामाजिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे या सगळ्या प्रकरणामध्ये, कारण चार्जशीट अत्यंत बारकाईने बघितल्यानंतर सुद्धा आपल्या असं लक्षात येतं की अनेक जातीचे लोक इथे साक्षीदार म्हणून उभा आहेत. अगदी वंजारी जातीचे लोकसुद्धा या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांच्या बाजूनं न्याय मिळावा म्हणून किंवा त्यांची तपासातली महत्त्वाची भूमिका आहे म्हणून किंवा जे मेडिकल ऑफिसर होते ते तिथे मेडिकल ऑफिसर आहेत म्हणून त्यांनी ह्या प्रकरणामध्ये साक्ष देण्याचं मान्य केलेलं आहे. त्यामुळे जातीपातीच्या पुढं जाऊन हा तपास होणं आवश्यक होतो, तो तसा झालाय. आता महाराष्ट्रातली सामाजिक परिस्थिती आजची जी आहे ती आणखी चिघळू नये या दृष्टीनं खरं तर ते प्रयत्न करणं अपेक्षित आहे. जसं काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांनी आज सकाळीच मला फोन करून सांगितलं की त्यांची सद्भावना यात्रा जी आहे ती मस्साजोगला पण जाणार आहे आणि ती भगवान बाबाच्या गडावरती पण जाणार आहे. तो प्रश्न खरं तर अत्यंत महत्त्वाचा आहे की महाराष्ट्रामधला जो सामाजिक सलोखा आहे तो आता टिकवण्याच्या दृष्टीनं काही प्रयत्न होणं गरजेचं आहे आणि तो खरा प्रश्न आहे की महाराष्ट्रातली जी सामाजिक परिस्थिती आहे त्याचं काय होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सरकारसमोरचं आव्हान जे आहे ते आता केवळ धनंजय मुंडे यांच्या मर्यादित नाही. माणिकराव कोकाटेचं काय करायचं, कारण माणिकराव कोकाटे यांनी एका गरिबाचं घर बळकावलं हे न्यायालयामध्ये सिद्ध झालं. तिथलीही चार्जशीट काढून आम्ही महाराष्ट्रासमोर मांडली होती, तर त्या चार्जशीटमध्ये पण असं दिसलं आहे की त्यांच्या संदर्भामध्ये न्यायालयाने तुम्ही स्वार्थी आहात, तुम्हाला माहिती आहे की तुम्ही कायद्याचे अभ्यासक असून सुद्धा गैरकृत्य करत आहात, अशा अत्यंत कडक शब्दामध्ये त्यांच्यावरती टीका केलेली आहे. माणिकराव कोकाटेंना ह्या क्षणापर्यंत तरी कोणताही दिलासा मिळालेला नाही आणि म्हणून माणिकराव कोकाटे हे जे प्रेसिडेंट यापूर्वी इलेक्शन कमिशनने सेट केलेले आहेत त्या प्रेसिडेंटप्रमाणे आमदारकीसाठी आणि मंत्रिपदासाठी ह्या क्षणी तरी अपात्र आहेत. सरकारने त्यांच्यावरती जर मेहर नजर दाखवली तर तो जो 100 दिवसाचा क्लीनअप मिशनचा ड्राईव्ह श्री देवेंद्र फडणवीस यांनी हाती घेतलेला आहे त्याला काही अर्थ असणार नाही. जे देवेंद्र फडणवीस मंत्र्याकडच्या OSD बद्दल, त्यांच्या PA बद्दल इतकं बारकाईनं बघतायत, एक 100 दिवसाचा व्यापक कार्यक्रम महाराष्ट्रासमोर घेऊन आलेले आहेत, तर त्यांनी अशा कोणत्याही मंत्र्यांना आता पाठीशी घालणं हे योग्य ठरणार नाही. विशेषतः त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेनं योग्य असा मॅन्डेट दिलेला आहे, मॅसिव्ह मॅन्डेट ज्याला आपण म्हणतो, तो मॅसिव्ह मॅन्डेट मिळाल्यानंतर जर पुन्हा या सरकारमध्ये ज्यांच्यावरती दोषारोपण झालेलं आहे अशा कोणत्याही मंत्र्याला सत्तेमध्ये ठेवलं तर ते योग्य संदेश राहणार नाही. अजित पवार यांच्या दृष्टीनं पक्ष चालवतानाची जी गोष्ट आहे ना ती फार महत्त्वाची. अजित पवार बघा, इंटरेस्टिंगली काय की आत्तापर्यंत सरकार स्थापन झाल्यापासून सर्वाधिक टीका जी झाली ती एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यावरती झाली, परंतु एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यापेक्षा अजित पवार यांच्या दोन मंत्र्यांना घरी जावं लागलेलं आहे. म्हणजे त्यातले एक मंत्री तर घरी गेले तर दुसऱ्यावरती टांगती तलवार आहे. त्यामुळे अजित पवार यांच्या पक्षातल्या संदर्भामध्ये सुद्धा पुढचे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. जर त्यांना खरोखर त्यांच्या स्वभावाप्रमाणे ते जे बाहेर बोलतात त्याप्रमाणे, कारण ते जेव्हा बीडला गेले तेव्हा ते असं म्हणाले होते की मला बीडमध्येच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये क्लीनअप मिशन करायचे. So this is a right time for him की ही क्लीनअप मिशन आहे, ती क्लीनअप मिशन त्यांनी केली पाहिजे. त्यामुळे आता हे जे सगळे प्रश्न आहेत त्याची पुन्हा एकदा उजळणी करू. नैतिकतेचा मुद्दा आता ह्या राजीनाम्यानंतर गैरलागू आहे. दुसरा, धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये एक मोठं राजकीय प्रश्नचिन्ह त्यांच्या पुढच्या राजकीय प्रवासाच्या निमित्ताने उभा झालेला आहे. तिसरा, धनंजय मुंडे हे सहआरोपी होऊ शकतात का, तर ह्या क्षणाला तरी ते नाही आहेत. चौथा, अत्यंत बहुमत चांगलं असून सुद्धा ह्या सरकारची पुढची वाटचाल सोपी असणार आहे का नाही. पाचवा, श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोरचे महत्त्वाचे मुद्दे हेच असणार आहे की ते स्वतः ज्या पद्धतीनं 100 दिवसाच्या त्यांच्या सुरुवातीच्या कार्यकाळामध्ये जनतेसमोर ते कोणत्याही दबावाला झुकणार नाहीत असा जो संदेश देत आहेत तो संदेश त्यांना पुढेही राबवावा लागणार आहे, कितीही बहुमत असलं तरी. आणि महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे महाराष्ट्रातला सामाजिक सलोखा आता पुन्हा एकदा टिकावा, वाढावा आणि महाराष्ट्र हे कसं एक आदर्श राज्य आहे हे महाराष्ट्रासमोर जावं ह्यासाठी आता सगळ्या बाजूनी सामोपचाराची भूमिका घेणं गरजेचं आहे. थांबूया आपण इथे. आमचा प्रयत्न तोच आहे की आम्ही जे मुद्दे आज दिवसभरात चर्चेचे आहेत ते घेऊन येतोय, सखोल विश्लेषण करतोय, अभ्यास करतोय, कोणाचीही बाजू घेत नाही ना कोणावरती आकसापोटी टीका करतोय. तुम्हाला आमचा हा प्रयत्न निश्चितच आवडतोय. तरीही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. NDTV सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे. तिथे तुम्ही जे मुद्दे मांडता आणि ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जे कमेंट्स करत असता ते आम्ही बघतच असतो आणि त्यातले योग्य त्या कमेंटची दखलही घेत असतो. थांबूया आपण इथे. धन्यवाद.